साडेतीनशेच्या रेंजमध्ये ऑर्गेन्जा फॅब्रिकमध्ये जरीचं वर्कवाली साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त saidharanx मध्ये. म्हणून मनापासून स्वागत आहे saidharanxच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सिल्कचं पॅटर्न असू द्या किंवा मग डिजिटल प्रिंट असू द्या, तर डिफरंट डिफरंट डिझाईन डोला सिल्कमध्ये, काठपदरमध्ये वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, म्हणून व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर जसं मी तुम्हाला म्हटली, साडेतीनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला ह्या प्रकारचे कलेक्शन बघायला भेटणार आहे, बेस्ट क्वालिटी आणि मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये, डिफरंट डिफरंट कलर्समध्ये आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्समध्ये. ऑर्गेन्झा फॅब्रिक म्हटला की म्हणजे ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये तुम्हाला ह्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स बघायला भेटणार आहे, जरीमध्ये भेटणार आहे किंवा मग तुम्हाला एक्स्ट्रा काही हँडवर्क पाहिजे असेल तर ते देखील तुम्हाला भेटणार आहे. म्हणून हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. नवीन नवीन कलेक्शन तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. तुम्हाला जर ऑर्डर प्लेस करायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिले जात आहे आणि याच्या व्यतिरिक्त आमचं इन्स्टा पेज आहे saidharanx मराठीचं, तिथे देखील तुम्ही फॉलो करू शकता, तिथे देखील तुम्ही नवीन नवीन कलेक्शन बघू शकता. आणि आमची वेबसाईट आहे W W W dot saidhara N X dot com, तर तिथे देखील तुम्हाला व्हिजिट करायला लागेल, तिथे देखील तुम्हाला हे सर्व कलेक्शन बघायला भेटणार आहे. तुम्ही जर बिझनेस करायचा विचार करत आहात तर हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी आहे. तर तुम्हाला इथे नवीन ऑपॉर्च्युनिटी भेटणार आहे, तुमच्या बिझनेसला आम्ही सहकार्य करू. नक्कीच साईधाराला व्हिजिट करा, म्हणजेच तुम्हाला योग्य ते गायडन्स दिलं जाणार आहे. फक्त आणि फक्त दहा ते पंधरा हजार इन्व्हेस्ट करून तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरू करू शकताय. बघा ह्या प्रकारे लाईट्स कलरमध्ये म्हणू नका किंवा डार्क कलर्समध्ये म्हणू नका. फॅब्रिकची जर गोष्ट केली तर पैठणीमध्ये, सिल्कमध्ये, डोला सिल्कमध्ये रेग्युलर यूजपासून ते वेडिंगपर्यंतच्या एवढी फंक्शनच्या सगळ्या साड्या तुम्हाला भेटणार आहे. आणि साड्याच नाही, साडींच्या व्यतिरिक्त आपली saidharanx, मी हा जो ड्रेस वेअर केलेला आहे, three piece, two piece, one piece, gown, co-ord set, sari, साडीचा fall, blouse piece, readymade blouse piece सर्व काही तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटणार आहे. तर वाट कसली बघताय, डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिला जात आहे, लवकरात लवकर आपल्या इकडे व्हिजिट करा. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात असू द्या, भारताच्या कुठल्याही कोपऱ्यात असू द्या किंवा मग तुम्ही भारताच्या बाहेर असू द्या, तर तुम्हाला तुमच्या घरपोच तुमचा माल पोहोचवला जाणार आहे. तर मित्रांनो आता थोडं आपण साडींबद्दल बोलूयात. तर ह्या प्रकारे ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये बघितलं आपण, त्याच्यानंतर बघा ह्या प्रकारे डोला सिल्कमध्ये डिजिटल प्रिंट बघूयात. तर वेगवेगळ्या प्रिंट, दहा नाही शंभर नाही, मॅन्युफॅक्चरिंग कंपनी म्हटली म्हणजे हजारो व्हेरायटीज बघायला भेटणार आहे. हे आपले पूर्ण सेलिंग डिपार्टमेंट आहे. तर ह्या प्रकारे इथे सर्व हे साडींचं कलेक्शन लावून ठेवलेलं आहे. तर हे बघा या प्रकारे तुम्ही असा सेट देखील बाय करू शकताय. आपली मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असल्या कारणाने आम्ही सिंगलमध्ये डील नाही करत, होलसेलमध्ये डील करतो, म्हणून मिनिमम ऑर्डर तुमचा दहा ते पंधरा हजाराचा असला पाहिजे. तर ह्या प्रकारे बॉक्सेस असतात आणि बॉक्सेसमध्ये व्यवस्थितरित्या पॅकिंग करून तुमचा माल तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो. सी ओ डी देखील अवेलेबल आहे मित्रांनो. त्यानंतर वर्कवाल्या साडींची आपण गोष्ट करूयात तर ह्या प्रकारे हँडवर्क देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. वेडिंगची गोष्ट जर केली तर वेडिंगमध्ये देवाणघेवाणसाठी लागणाऱ्या साड्या किंवा मग नवरीसाठी लेहंगा, तर प्रत्येक प्रकारच्या साड्या फक्त आणि फक्त साईधारामध्ये आणि तुमच्या बजेटमध्ये भेटणार आहेत मित्रांनो. तर नक्कीच आपल्या साईधाराला तुम्ही व्हिजिट करा. आता आपण वेगवेगळ्या कलेक्शनकडे वळत आहोत. तर ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता हँडवर्क केलेलं आहे या साडीवरती, लाईट कलर आहे, पायपिंगचं काम आहे, जरीचं काम आहे, तर वेगवेगळं मल्टी कलरमध्ये एम्ब्रॉयडरी देखील याच्यामध्ये केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर वन बाय वन आपण हे कलेक्शन बघत आहोत. त्याच्यानंतर बघा हे कलेक्शन तुम्ही बघू शकताय, सिरोस्की डायमंडचं काम केलेलं आहे आणि सोबतच जरीचं काम तुम्हाला बघायला भेटणार आहे, गोंडे देखील लागलेले आहेत. तर ह्या प्रकारचे बरेचसे कलेक्शन्स आपल्या इकडे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर बघा ही साडी आपण बघतोय, जरी पट्टाचं काम केलेलं आहे, एकदम सिंपल आहे. बॉलिवूड कॉन्सेप्ट असू द्या किंवा मग ट्रेडिशनल असू द्या, तर प्रत्येक प्रकारची कॉन्सेप्ट तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्हाला एक कमेंट करायची आहे की तुम्ही कुठल्या राज्यामधून बिलॉंग करताय, तुमच्या साईडला कुठल्या प्रकारच्या साड्या चालतात किंवा मग तुम्हाला कुठल्या साडींची रिक्वायरमेंट आहे, तर तुम्ही ती कमेंट करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही ते कलेक्शन तुम्हाला शो करू. त्याच्यानंतर आपण सिरोस्की डायमंडचं वर्क बघूया. तर ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता, एक सेट देखील तुम्ही बाय करू शकता. ह्या प्रकारे डिफरंट डिफरंट कलरमध्ये टोन टू टोन वर्क केलेलं आहे आणि सोबतच सिरोस्की डायमंडचं वर्क देखील केलेलं आहे मित्रांनो. चला आता आपण थोड्या वेगळ्या कलेक्शनकडे वळूयात. तर ह्या प्रकारे इथं पूर्ण हा सिरोस्की डायमंडचा सेट ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर ही साडी तुम्ही बघू शकताय, वाव, पूर्ण हॅवी कॉन्सेप्टमध्ये सिक्स्टी फाय पासून ते दहा हजार पर्यंतच्या व्हेरायटीज तुम्हाला आमच्या इकडे बघायला भेटणार आहे. जसं तुम्ही इथे कस्टमर येऊन गेलेले आहेत, ते सर्व व्हेरायटीज बघून गेलेले आहेत, तर तुम्हाला फोर्स नाही आहे की तुम्ही या आणि माल घेऊनच जा. तर तुम्ही इथे आल्यानंतर बऱ्याचशा व्हेरायटीज बघणार आहेत आणि बघितल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ह्या प्रकारे तुम्ही एक सिंगल सेट देखील बाय करू शकताय. आपल्या इकडे थर्ड फ्लोअरला गोडाऊन आहे, जिथे हे सेलिंग डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला एवढं कलेक्शन बघायला भेटणार. तर गोडाऊनमध्ये किती कलेक्शन बघायला भेटणार, लवकरच गोडाऊनचा व्हिडिओ देखील मी टाकणार आहे, म्हणून आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर मागे तुम्ही बघू शकता, जसं की म्हटले सिक्स्टी फायपासून स्टार्टिंग असतात, तर ह्या प्रकारे तुम्हाला फुल लेंथच्या साड्या भेटणार आहे. बघा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये सगळी इथे साडींचे ढिगारेच ढिगारे लागणार आहे. फुल लेंथची ही साडी असणार आहे आणि सोबतच तुम्हाला ब्लाऊज पीस देखील भेटणार आहे. ह्या प्रकारे different different designs, different different colour, हे printed collection only ninety नाईनपासून starting आहे. तर एव्हरी टाईपचे कलेक्शन तुम्हाला पाहिजे असणार ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये, तर नक्कीच साईधाराला व्हिजिट करा आणि असेच व्हिडिओजसाठी आमच्या साईधाराच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.